वीस चोवीस तास मराठी न्यूज. उठा चला maharashtra घडवूया.
शीख समुदायाशी संवाद करून त्यांना हवा तसा सामायिक तोडगा काढण्याचा सरकार प्रयत्न करेल, असं वक्तव्य Ram Kadam यांनी केलंय. महाराष्ट्राचं सरकार हे प्रत्येक जातीला सोबत घेऊन चालणारं सरकार आहे. शीख समुदायासोबत सरकार कायम असणार आहे. त्यांच्या हिताचं रक्षण करणं हे सरकारचं प्रथम कर्तव्य आहे. त्यांच्याशी संवाद करून त्यांना हवं तसं सामायिक तोडगा काढण्याचा सरकार प्रयत्न करत असेल. सरकारची भूमिका स्पष्ट आहे. शीख समुदायासोबत आहोत आणि सरकार प्रत्येक जाती धर्माचा सन्मान करतो. कोणत्याही धर्माच्या भावना दुखावून सरकार काम करणार नाही. घराच्या बाहेर पडून चोवीस तास काम करणारं हे सरकार आहे. वीस चोवीस ताससाठी मुंबई प्रतिनिधी. नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी पाहत रहा वीस चोवीस तास मराठी न्यूज. उठा चला maharashtra घडवूया.
त्या सरकार शीख समुदाय थोडा नाराज झालेला आहे, कसं बघताय सर?
महाराष्ट्राचे सरकार हे प्रत्येक जाती धर्मांना सोबत घेऊन चालणारं सरकार आहे. हे आदरणीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदेजी, आदरणीय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजितदादा हे तीनही नेते असे आहेत की सगळ्यांना सोबत घेऊन चालणारे नेते आहेत. तर त्याच्यामुळे कुठेतरी गैरसमजातून समजातून काही कम्युनिकेशन एरर असेल तर शीख समुदायासोबत आम्ही आहोत, हे सरकार त्यांच्यासोबत आहे, त्यांच्या हितांची रक्षा करणं हे आमचं परम कर्तव्य आहे. तर त्यांच्यावर संवाद करून त्यांना जसं हवं आहे त्या पद्धतीचा एक सामो सामायिक तोडगा काढण्याचा सरकार प्रयत्न करेल.
आमचं एक समुदाय आहे, त्याच्यामध्ये इंटरफेअर सरकारने करू नये असं त्यांनी म्हटलं.
मुळामध्ये सरकारची भूमिका स्पष्ट आहे की आम्ही शीख समुदायासोबत आहोत, आम्ही प्रत्येक धर्माचा जातीचा सन्मान करतो. त्यामुळे कोणत्याही धर्माच्या भावना दुखवून काम करणारे हे सरकार नव्हे, तसं काम करणारे राज्याचे मुख्यमंत्री नव्हे. सगळ्यांना सोबत घेऊन चालणारे सरकार आहे. आता जर काही कम्युनिकेशन एररमुळे कोणाच्या मनामध्ये समज गैरसमज निर्माण झाला असेल तर सरकार संवाद करेल. हे घराच्या बाहेर पडून चोवीस तास लोकांसाठी काम करणारं सरकार आहे. हे आधीचं घरात बसून एअर कंडिशन बंगल्यामध्ये थांबणारं सरकार नाही आहे. त्याच्यामुळे फरक स्पष्ट आहे. आम्ही शीख समुदायासोबत चर्चा करू, चर्चा करून त्यांच्या भावना समजून घेऊ आणि त्यांच्या भावना समजून घेऊन तो आमचाच एक भाग आहे, आपलाच एक भाग आहे, अशा पद्धतीने त्यावर मार्ग काढू.
सर, कालच्या निकाल कालच्या निकालावर ना अशी विरोधकाकडनं टीका होते की जाणून बुजून कट रचला गेला आणि पवारांकडून पवारांची राजकीय हत्या केली गेली. जितेंद्र आव्हाड म्हणतात की तुम्ही सगळ्यांनी हां राजकीय हत्या केली पवारांची.
जितेंद्र आव्हाड सांगितले दोन हजार एकोणीस पासून हा कट रचत होता अजितदादा.
हं?
पवारांची राजकीय हत्या करण्याचा हा कट होता दोन हजार एकोणीस.
कुठला आला?
कालचा जो निकाल आला ना चिन्ह आणि पक्षाचा.
हम्म हम्म. नाही, मुळामध्ये कालचा निकाल, या निकालाच्या बाबतीत एवढंच सांगता येईल की जवळपास सर्वच नेते, सर्वच आमदार, सर्वच लोक अजितदादांसोबत आलेत. तर त्याच्यामुळे जेव्हा निवडणूक आयोगाने निर्णय दिला, तो निर्णय देत असताना कागदपत्रांच्या आधारे, संख्याबळ आणि बाकीच्या सगळ्या गोष्टींच्या आधारावर दिला. आता कोणाला काय म्हणायचं असेल ते म्हणो, पण एक गोष्ट कशी नाकारता येईल की सर्वच लोक अजितदादांसोबत आहेत. तर त्याच्यामुळे जर कोणाला काही आक्षेप असेल तर त्यांनी जावं न्यायपालिकेकडे.
Thank you, thank you sir.
नवीन नवीन बातम्यांचे अपडेट पाहण्यासाठी वीस चोवीस तास न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.